संक्रांतीला तिळगुळाचे लाडू कडक होतात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत तूप न वापरता तोंडात टाकताच विरघळणारे मऊ लुसलुशीत असे तिळगुळाचे लाडू. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील असे हे लाडू नक्की करून पहा. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पॅनमध्ये मी एक वाटी एवढी गावरान तीळ घेतली आहे भाजण्यासाठी. मंद गॅसवरच आपण इथे भाजणार आहोत. तुम्ही इथे पांढऱ्या तिळीचा पण वापर करू शकता. छान अशी खरपूस भाजून घ्यायची आपल्याला. रंग बदलल्यावर कळेल आपल्याला की तीळ भाजलेली आहे. तुम्ही पाहू शकता तिथे रंग बदललेला आहे आणि तीळ छान भाजली आहे. तीळ भाजल्यानंतर आपण याला एका भांड्यात काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. तीळ थंड होते आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी जो गूळ लागणार आहे तो कापून घेणार आहोत. इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकतात किती पटापट इथे कापला जातोय ऑर्गॅनिक गूळ हा. थोडासा सॉफ्ट असा गूळ घ्यायचा आहे आपल्याला, नरम असा, जेणेकरून हा मिक्सरला जेव्हा वाटू तेव्हा पटकन वाटला जाईल. एक वाटीपेक्षा थोडा कमी गूळ इथे मी घेतलेला आहे, कारण हा गूळ खूप गोड आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपण ही तीळ घालून घेणार आहोत. थोडी तीळ मी बाजूला काढली आहे नंतरसाठी. त्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे गूळ आणि आपल्याला हे पल्स मोडवर वाटून घ्यायचं आहे. खूप अशी बारीक पावडर करायची नाही आपल्याला इथे. हे बघा, गूळ आणि तीळ व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये जी मी भाजलेली तीळ बाजूला काढली होती ती टाकून घेतली आहे आणि 2 चमचे मी इथे शेंगदाणे भाजून घेतले आहे आणि व्यवस्थित त्याचं वरचं साल काढून घेतलं आहे आणि 2 भाग करून घेतले आहे त्याचे. शेंगदाणे घातल्यामुळे या लाडूची चव अजूनच वाढते, म्हणून हे नक्की घाला तुम्ही. आता हाताच्या साहाय्याने मी याला व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे आणि अगदी थोडंसं तूप लावून मी इथे हे वळणार आहे, जेणेकरून हाताला हे चिटकू नये. हे बघा, तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही इथे छोटे मोठे लाडू करू शकतात. इथे मी मध्यम आकाराचे लाडू बनवते आहे आणि तुम्ही पाहू शकतात किती पटकन हे बनत आहेत. अजिबात याला कसलीच अशी आपल्याला मेहनत घ्यायची गरज पडत नाहीये. असेच आपण सगळे लाडू इथे करून घेणार आहोत. हे बघा किती छान इथे लाडू तयार झालेला आहे. तुम्ही जर छोट्या आकाराचे लाडू केले तर 15 ते 20 लाडू हे आरामात याच्यामध्ये होतात. आता एका मी प्लेटमध्ये याला काढून घेते आहे. हे बघा किती सुंदर असे ते लाडू तयार झालेले आहे. मी तुम्हाला इथे एक लाडू तोडून दाखवते आहे किती पटकन हा हाताने तोडला जातो. अजिबात दाताला चिटकणार नाही हा लाडू. हे बघा खूपच असा मऊ लुसलुशीत लाडू झालेला आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करायची गरज नाही आहे, इतकी सोपे हे लाडू आहे. तुम्ही अगदी पटकन इथे बनवू शकतात. आणि या संक्रांतीला तुम्ही अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू नक्की एकदा करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.